हो, देसाई देसाई की नाही महायुतीचे निले सामंत साहेब, काय निकाल लागलेला आहे? तुम्ही तुमच्या आनंद अश्रू, तुमचे आनंद अश्रू दिसत आहेत, काय सांगाल?
विजय हा अपेक्षित होता, अपेक्षाप्रमाणे लागलेला आहे. भापण जिप गटातल्या तीनही सीट युतीच्या माध्यमातून आलेल्या आहेत. हा अर्थात खऱ्या अर्थाने हा मतदारांचा आणि जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
सचिन देसाई, तुम्ही या ठिकाणी विजयी झालेला आहात आणि तिन्ही महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत, काय सांगाल?
100% मी पहिल्यापासून म्हणत होतो की महायुतीचे अधिकृत तिन्ही उमेदवार हे विजयी होतील, कारण ही निवडणूक ही सर्वसामान्य लोकांनी हातामध्ये घेतली होती आणि त्यांनी विजयाचा विश्वास मला संपादन होणार हे आश्वासन दिलं होतं. त्याच्यामुळे ही लोकांनी लढवलेली निवडणूक होती आणि सचिन देसाई फक्त नाममात्र होता. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी निवडणूक झाली, पण जनशक्ती माझ्या बाजूने राहिली, धनशक्तीचा पराभव झाला. हा या निमित्ताने नक्की सांगतो. भविष्यात सर्व माझे कार्यकर्ते असतील, सर्व राणे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला, नितेश साहेबांनी विश्वास ठेवला, सन्माननीय निलेश साहेबांनी ठेवला, आमचे ह्या भागाचे आमदार दीपकभाईंनी आमच्यावर विश्वास जो ठेवला तो आम्ही आज सार्थ ठरवलेला आहे.
निश्चितच साळगावकर मॅडम यांचे पती आहेत दत्ता साळगावकर, आज मोठा विजय झालेला आहे. शिवसेनेच्या आपल्या पत्नी विजयी झालेल्या आहेत, काय सांगाल?
हे सर्व कार्यकर्त्यांचं विजयाचं श्रेय आहे, मी त्यांना अर्पित करत आहे.
या ठिकाणी जोरदार जल्लोष पाहायला मिळतोय. सचिन देसाई विजयी झालेले आहेत, महायुतीचे या ठिकाणी उमेदवार विजयी झालेले आहेत. एक मिनिट, असं हे दाखवा सगळ्यांनी. ओ हो, साळगावकर, साळगावकर, साळगावकर.